मातीची फाटी असेल तर कोकणवासियांची जी इच्छा आहे की महिब्या त्यांच्या ह्या कोकणातल्या मातीमध्ये पळावा, मी त्याच्याबरोबर चांगला पायरा करून कोकणातल्या मातीत त्याला 21 तारखेला पळवायला आणि जर फाटी चांगली असली, मातीची असली तर 100% त्यांची आशा पूर्ण करेल, इच्छा पूर्ण करेल.
Welcome to Kokan book. आणि आज आपण आलो आहे नायशीतील कोकण केसरी मैदानामध्ये आणि आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत रुस्तम हिंद केसरी महिब्या बैलाचे मालक सदाभाऊ कदम, मास्तर रेठरे, मन्यादा आणि बाळूशेठ यांच्या आमंत्रणाला मान देऊन आज आपल्या कोकणात दाखल झालेत. तर प्रथम कोकणवासियांकडून तुमचं मी खूप खूप स्वागत करतो कोकणात. काय सांगाल, कोकणात कसं नियोजन झालं यायचं?
कोकणात नियोजन बाळूदादाने आणि मनुशेटनी, दत्ता पाटील, आमचा नेताजी मोरे आणि आमचे तांबेजी भोसले यांच्याशी चर्चा केली आणि सांगितले की मैदान आम्ही घेतले आणि त्या मैदानाला तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आलं पाहिजे. मी आज खरं वास्तविक पाहता 26 जानेवारीच्या मुंबईला अड्डे तिकडे जाणार होतो, परंतु यांचा आग्रह मोडला नाही आणि वाशिष्ठी डेअरीच्या मार्फत जे प्रदर्शन झालं त्या प्रदर्शनाच्या वेळी आले महिब्या बैलाला घेऊन आलेलो होतो आणि त्यावेळी या कोकणवासियांचं बैलांच्यावरती आणि माझ्यावरचं प्रेम पाहिलं आणि त्यानंतर मग माझा पाय काही मुंबईला जाऊ शकला नाही. मी डायरेक्ट या ठिकाणी आलो. इथं आल्यानंतर सुद्धा सकाळपासून पाहतोय अतिशय बैलाच्यामुळं माझ्यावरती आणि माझ्यामुळं बैलावरती प्रेम करणारे हे कोकणवासी मंडळी आहेत. खरोखर प्राणीमित्र म्हणजे पशुवरती प्राण्यांच्यावरती प्रेम करणारे मंडळी. आणि मैदानाचं पाहिलं तर आमच्याकडचे मैदान आहेत त्याच अगदी छोट्याशा जागेत सुद्धा अतिशय सुंदर प्रकारे आणि विशेषतः पब्लिकची जी शिस्त आहे, आमच्याकडचे पब्लिक पाहिलं तर कडच्या गाडीला पळताच येत नाही कारण ते सगळे फाटीमध्येच असतात, परंतु इथं आम्ही मध्ये उभा राहिलेलो होतो सगळं शेमी पाहिला, परंतु स्वयंसेवकांनी जरा पाठीमागं म्हटलं पब्लिक सगळं पाठीमागं सरकून त्या बैलजोडला पळायला जागा करून देत होतं. मी कोकणवासियांचं जे पब्लिक आहे प्रेक्षक म्हणून आलेलं त्यांचं खरोखर मी मनापासून आभार मानेन, कारण कुठल्याही बैलाला पळताना तिने अडथळा निर्माण केला नाही.
नक्कीच. आता थोडासा आपला महिब्या आजारी होता आणि पुन्हा एकदा चांगलं कमबॅक केलं, आताच एक नंबर केला, महिब्याबद्दल काय सांगाल?
परवाच 22 तारखेला मैदान झालं, कोपार्डे चं मैदान वडगाव हवेलीच्या फाटीवरती झालं. त्या ठिकाणी महिब्यानं अगदी तिन्ही फेर सुट्टा पळून एक नंबर केला आणि कोकणवासियांची इच्छा आहे की राज्यस्तरीय मैदान ज्यावेळी कोकणात आहे त्यावेळी महिब्या आम्हाला पाहायला मिळावा, घेऊन याच असा तिने आग्रह केला आहे.
नक्कीच.
मी निश्चित त्यांच्या विनंतीला मान देऊन चांगला पायरा करून त्या ठिकाणी कोकणात त्याला पळवायला घेऊन येईन, एवढंच या निमित्तानं सांगतो.
नक्कीच महिब्या आपल्याला लवकरच कोकणात पाहायला मिळेल, ज्यानं 1 कोटी म्हणजे जे एक उच्चांक गाठला होता विक्रीचा, अशी मागणी झालेला महिब्या त्याचे मालक आहेत. आत्ताच चौथी सेमी झाली आणि चौथ्या सेमीमध्ये सुट्टा निकाल घेतलाय.
त्या जोडीबद्दल काय सांगाल? खूप सुंदर, कारण कोकणात ही नेहमीच गुलालात गाडी असते आणि सुंदर जोडी आता पळते. काय सांगाल जोडीबद्दल?
त्या जोडीबद्दल सांगायचं म्हणजे कौतुक करेल एवढं कमीच आहे आता, कारण काय आहे, आज आता चौथा गुलाल आहे सलग आणि गाडी जी गटली आहे ते न सांगण्यासारखी.
नक्कीच.
आणि आजही मला आज असं वाटतं की आज एक नंबर आपणच करू.
नक्कीच, आमच्या शुभेच्छा आहेत.
आज बी नंबर एकच करू असं आशा आहे आणि बघूया आता.
हा. काय सांगाल ह्याच्या पळाबद्दल काय सांगाल, म्हणजे काय त्याची खासियत काय तुम्हाला?
खासियत त्याची अशी आहे बरं का, ऍक्च्युली तो खरा उजवीचा, पण इकडं आल्यापासून म्हणा तो डावीनं पळायला लागला ज्यादा. ऍक्च्युली तो उजवीचा आहे पण डावीचा आता इथं पळायला लागलाय आणि बाहेरनं बी पळायला लागलाय. महत्वाचा म्हणजे पहिला आतूनच होता दुई खांदी, पण आता बाहेरनं पळायला लागलाय.
इकडच्या मैदानांबद्दल काय सांगाल?
इथल्या मैदानांचं म्हणजे कसं आहे, आमच्यापेक्षा इकडं वेगळी पद्धत आहे आणि त्या म्हणजे प्रत्येक नियोजनाचं जी आहे ती वेगळंच आहे. आमच्या इकडे वेगळं पळणं. टार्झनचं जर घेतलं तर टार्झन हा बैल त्याच्याच तोडीस तोड आहे, त्याच्यामुळे गाडी आता आपली फायनलला आहे.
हा आहे नक्कीच. आज पण फायनल आहे, म्हणजे हा सलग किती आहे?
तो चौथा फायनल.
सलग चौथा फायनल आहे.
हा, सलग दोनदा 2 नंबर केलाय, आता मागच्या वेळी 1 नंबर केलाय, आता 1 नंबरची आशा आहे आम्हाला.
नक्कीच आहे. नक्कीच. महिब्या 21 तारखेला आमच्याकडे राज्यस्तरीय मैदान आहे मुंड्यामध्ये आणि मैदान पण छान आहे. तुम्ही आला असाल तर एकदा बघून जावा. जर नियोजन जमलं 21 तारखेला 1 लाख प्रथम पारितोषिक आहे, तर आमची इच्छा आहे त्या मैदानाला तुम्ही यावं. जर शक्य असेल तर काय सांगाल 21 काय नियोजन काय?
निश्चित जर मातीची फाटी असेल तर कोकणवासियांची जी इच्छा आहे की महिब्या त्यांच्या ह्या कोकणातल्या मातीमध्ये पळावा, मी त्याच्याबरोबर चांगला पायरा करून कोकणातल्या मातीत त्याला 21 तारखेला पळवायला आणि जर फाटी चांगली असली, मातीची असली तर 100% त्यांची आशा पूर्ण करेल, इच्छा पूर्ण करेल.
नक्कीच. 21 तारखेचं जे मैदान मुंड्यामध्ये आहे, सह्याद्री केसरी, सह्याद्री कोकण केसरी, तर आता ते फाटी बघणार. जर फाटी मऊ वाराणसी असेल तर 21 तारखेला आपला सर्वांचा लाडका महिब्या आपल्याला पाहायला कोकणात पळताना पाहायला मिळेल.
आता जो चौथा सेमी झाला, खरोखर चौथ्या सेमीमध्ये मी त्या सगळ्या गाड्या पाचवी पाचवी गाड्या गटाला लागलेल्या पळाल्या, त्या गटाला गती बघितलेली होती आणि तो एकदम टॉपचा सेमी म्हणायला काय हरकत नाही, असा टॉपचा सेमी होता. अटीतटीच्या गाड्या होत्या, परंतु ह्या टार्झन आणि गब्बर या दोन्ही बैलांनी आमच्या भैयाला आज त्याच्या वाढदिवसानिमित्त गिफ्टच दिली असं मी म्हणेन. आणि माझ्या वतीनं माझी परमेश्वरासमोर इच्छा की ह्या आजच्या ह्या जोडीने एक नंबर करून भैयाला वाढदिवसाची शुभेच्छा द्यावी.
खूप खूप धन्यवाद.
Thank you,
तुम्ही आमच्याशी दोन शब्द बोललात आणि पुन्हा एकदा कोकण वारसाकडून तुमचं मी स्वागत करतो आणि परत एकदा आमच्या कोकणात तुम्ही ह्या स्पर्धेला यावं असं मी त्यांना विनंती करतो.
thank you, thank you, धन्यवाद.